चालेल. फ्रेंड सर्कल टेटवली संघाकडून पहिले षटक घेऊन आलाय तो कुणाल आणि सामना करतोय ओनी बॉईज संघाचा कर्णधार सोहम. चांगल्या पद्धतीचा फटका मारला होता, परंतु त्यावर एक धावेवर समाधान मानावं लागतंय ते डिक्लेरेशन मध्ये एक धाव आणि मोठं नुकसान झालंय. मोठा चांगला फटका मारला होता, परंतु कुणाल याचा पुढील चेंडू चांगल्या पद्धतीने मारलाय, परंतु त्यावर तीन धावा मिळवण्यात यश येते ते सोहम याला.
सुनील मांडवकर यांना मंदिरामध्ये बोलतोय. सुनील मांडवकर.
धावसंख्येत भर पडते. धावसंख्या झाली चार, दोन चेंडू आणि चार धावा. मित्रांनो, सामना जिंकायचा असेल तर मोठे फटके मारण्याची गरज आहे. ओनी बॉईज संघाकडून फलंदाजीसाठी उतरलाय तो. चांगल्या पद्धतीचा फटका मारला, परंतु चांगल्या पद्धतीचं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय ते आपल्याला फ्रेंड सर्कल टेटवली संघाकडून आणि चांगला कॅच पकडला आणि बाद केले ते ओनी बॉईज संघाला दिलेला हा झटका. ओनी बॉईज संघाकडून आला त्या संघाला धाव संख्या मोठी धाव संख्या उभारून देणार आहे तो कुणाल याचा पुढील चेंडू. चांगल्या पद्धतीने मारलेला फटका आहे, परंतु त्याच्यावर तीन धावा मिळवण्यात यश येते ते ओनी बॉईज संघाला. चार चेंडू सात धावा, शेवटचे दोन चेंडू शिल्लक. स्वतः कर्णधार सोहम मैदानात. कुणाल याची चिवट अशी गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. शेवटचा चेंडू सामना करतो सोहम आणि बाद झाला तो. मोठा फटका मारण्याच्या नादात बाद झाला तो कर्णधार सोहम आणि संघाला मोठं नुकसान झालेलं दिसतंय ते ओनी बॉईज संघाकडून. चांगले आतापर्यंत चांगलं प्रदर्शन इथे पाहायला मिळत होतं आपल्याला आणि मोठे फटके मारण्याच्या नादात सगळे बाद झाले आणि सहा चेंडू आणि सात सात धावा झाल्यात, आठ धावा करायच्या त्या जिंकण्यासाठी फ्रेंड सर्कल टेटवली संघाला माफक असं आव्हान ठेवले ते ओनी बॉयज संघाने. आदित्य रेंजे मैदानात आणि कुणाल. फ्रेंड सर्कल टेटवली संघाचे दोन्ही बलाढ्य असे फलंदाज आपल्याला या मैदानामध्ये पाहायला मिळते. पंचांना विनंती आहे की आपण ओनी बॉईज संघाचा कर्णधार सोहम, आपल्याला विनंती आहे की आपण लवकरात लवकर क्षेत्ररक्षण लावून घ्यायचंय, लवकरात लवकर क्षेत्ररक्षण लावून घ्यायचंय, वेळ करायचा नाही. चांगल्या पद्धतीची इथे मित्रांनो फलंदाजी आपल्याला पाहायला मिळते कुणालच्या माध्यमातून आणि आदित्यच्या माध्यमातून. चला लवकरात लवकर पहिल्या चेंडूवर नो चेंडूच्यावर तीन धावा आणि नो चेंडू चार धावा मिळवल्या पहिल्या चेंडूवर. बिना चेंडूवरती चार धावा मिळाल्या त्या फ्रेंड सर्कल टेटवली संघाला. पंचांचा निर्णय अंतिम असेल याची आपण नोंद घ्यायची आहे मित्रांनो. झाले मॅच जिंकले, मॅच जिंकले. टॉस टॉस उडवा लवकर, लवकरात लवकर टॉस उडवा.